शाळा क्रमांक पाच, माळीनगर, नवसारी. न पूछो जमाने से कि क्या हमारी कहानी है, न पूछो जमाने से कि क्या हमारी कहानी है. हमारी पहचान तो सिर्फ ये है कि हम हिंदुस्तानी है. हमारी पहचान तो सिर्फ ये है कि हम हिंदुस्तानी है. नमस्कार, ओळखलात का मला? मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. एरवी बोलले नसते, पण तुम्ही माझ्या विचारांचे घोटून घोटून किम- क्रीम केले. चक्क मला तुम्ही फोटोमध्ये फ्रेम केले. जमेल तेव्हा जमेल तसे तुम्ही माझे कौतुक करता, पण खरे दुःख याचे की तुम्ही मला गृहीत धरता. याचाच राग मी तुमच्यासमोर खोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. कुऱ्हाडीचा डान्सचा गोताच काळा तशा सगळ्या गोष्टी डोक्यावर गेल्या ज्या माझा वारसा सांगतात त्याच बेनाम झाले असं होईल. मला काय माहिती, मला कुठे पुढचे दिसते. एका वेगळ्या जगासाठी मी शिव्या, शाप, दगडांबरोबर शेणही सोसले होते. तुमच्या शब्दात सांगायचे तर मी रात्रंदिवस झिंजले होते, रात्रंदिवस झिंजले होते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. मी तुमच्यासाठी शाळा काढल्या. कामगाराची भाषा नाही. मी विसरून गेले कोणकोणते विष पचवले. हल्ली मात्र तुम्ही आमच्या आत्मसन्मान दिवसले, म्हणून तुमच्या बहिऱ्या कानी गाराणे घालते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. माय मावले नो, लेकी बाई नो, तुम्ही शिकला सवलात, नको तेवढे शहाणे झाला. विकृती मुक्तीचा प्रत्येक जणी कहाणी झाला. माझा वारसा सांगून स्वतःसाठी राबत आहात. स्वतःच्या सावित्रीच्या गर्भाच्या सावित्रीला गर्भात जातात. म्हणून आज मी सगळ्या संतापापर्यंत समोर भिडभाड बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. बालपणाची दुःख काय ते तुमच्यापेक्षा जास्त ओळखते. आरशात पाहून आरशात पाहून सर्वांनी सारखी शब्दाला जागली. कपडे बदलली की पुरोगामी होत आहे. ती फॅशन तुम्हाला पडली आहे. शिकली सवरली माझी लेक संस्कृतीच्या नावाखाली नाकाने कांदे सोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. मान नको, पान नको, आमची उपकारी फेडू नका. कीर्तन कीर्तन काही नको, जोड्याची म्हणून भाषणे जोडू नका. वाघिणीचे दूध पिऊन कुत्र्यासारखे गोंडा होतात. धर्मसंस्कार नावाखाली टाकून परापरा पाहतात. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. माझी खरी लेक ती जी सत्यापुढे झुकत नाही. ज्योतिबा आणि सावित्री पुढे आधीपणाने हात टेकत नाही. खरी लेक ती जी मला नात्याने तपासून स्वतःची भाषा बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. आमच्याच मातीत आमच्याच लेकरांकडून दुजाभाव बघावा लागला. माझा फोटो लावण्यासाठी जी आठ निघावा लागला. सोयीची नसती ही विचारांकडे कांडरा होतो. समाजासाठी काय करायचे म्हटले की पोटात पेकचा गोळा येतो. ज्योतिबाशिवाय सावित्री, सावित्रीशिवाय ज्योतिबा समजून घेता येणार नाही. सुनार लागावे लेकीनो, मी बोलते, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. शेवटी जाता जाता एवढे सांगेन, सूर्य कुणाला झाकत नाही, सह्याद्री कुणाला वाकत नाही. सूर्य कुणाला झाकत नाही, सह्याद्री कुणाला वाकत नाही. सावित्रीच्या लेकी तुम्ही रोखण्याची कोणाची ताकद नाही. सावित्रीच्या लेकी तुम्ही रोखण्याची कोणाची ताकद नाही. धन्यवाद.